हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking007मध्ये. आज बघा मित्रांनो, आपण चाललो आहेत मासेमारी करायला दिवसाच्या. बघा माझ्याबरोबर कोण आहे, नरेश आहे, दीपक आहे आणि शशीदादा आहे. आम्ही चौघजण आहे आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या बोट्या आहेत. आपण मागे होळीचा व्हिडिओ कसा होता प्लीज आपल्याला कमेंट करून सांगा आपल्या याच्यामध्ये. तेव्हा आपल्या बोट्या आल्यात मित्रांनो, आता आपल्या बोट्या घेऊन आपण निघणार आहेत. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि उपट घाला.
नरेश. चला मित्रांनो, आपण निघालोय. तर चला लास्टपर्यंत बघा, शेवटपर्यंत. चला.
हा, मला बघायचं बघा.
हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो।
तर मित्रांनो, आपण आपली फिशिंग बघितली. आज काल आपण आवणीला गेलेलो तर कोलबीसाठी. तर तिकडे बघा, माझे बघा मागे बाजार भरलेला आहे आमच्या ट्रॉम्बे कोली गावाचा. आता बघू मावरा विकायचा आपल्याला. इकडे बघा अश्विनी काय करते, मावरा काढते. हे बघा कोलंबी, माकली, छोटी कोलंबी वरी. हा, हे बघ, काय करू मी बघू,
हे काढायचं आहे. ह्यातनं मांदेली निघतील ना, ती मांदेली बाजूला काढाय केला पाहिजे.
वेगवेगळे करू.
वेगळे करा जरा. मी आता हे घेऊन चालले.
हा चला
हा.
मित्रांनो, आपण आलोत मावळं विकायला. आपला बाजार आहे. कोलंबी जिवंत जिली. तर मित्रांनो बघू शकता नागवीन आपली नावं घेणारी. नाव कसं वाटलं नानाचं मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. होलीचा व्हिडिओ पण कसा झाला ते पण कमेंटमध्ये सांगा. मावरं विकतात बघा. काय आता नाव घेता. <laughs> तर चला आता मित्रांनो आपण पुढे जाऊया. सागर हे बघा इथे मस्त कोलबी आहे, जिल्ली कोलबी.
ऐसे भरू.
कोणाची घेतली?
36, 3600.
3600, 3600 For one party, 3600.
600 for one party.
जिली कोलबी काटा बेंड. <laughs> Trombay famous.
Trombay famous. Trombay is a famous for the jili kolbi.
Yes yes yes. तुमचा विकलं?
विकलं, काय फायदा नाही आला. मोठी मोठी माची होती तुमची.
काय बोलता?
आमची हिंमत मिळाले नाही ते.
ओ my God.
किती? 1300 होता ना.
हे का मित्रांनो, सागर कसं दिलं? <laughs> काय बोलतोस काय? <laughs> कसं दिलं मावर? ही कोलबी कशी दिली? ही कोलबी 300 रुपये.
650.
हा, हे बघा मित्र, आपला मावरा जे आपण पकडून आणलेलं
200.
तिथे विकते अश्विनी.
150 रुपये द्या. काय
हे मावरा कसं दिलं?
मावर ओमशी का कोलबी?
अरे आपलं मावर, आपलं मावर 200 रुपये.
आपली कोलबी आहे. 200 रुपयाची आहे घ्या. आणि या 800 रुपयाची जाळी.
Okay okay.
दे ना 600ची.
का वहिनी, कसं दिलं?
100 रुपये द्या जावा.
संपलं नाही का? हसेल ते बोला.
हे घ्या 500ला.
500ला.
रक्कलाच हे 250 रुपयाला देते वरी.
तर मित्रांनो, आपण बघूया पलाली बघा. माहिती आहे होलीमध्ये करते नाही नाही नाही, माहिती आहे होलीमध्ये बघ करते, माहिती आहे नाही नाही नाही. <laughs> व्हिडिओ बघ. सो फ्रेंड्स, हे बघा आपले फॉलोअर आहेत. नाव काय?
Amit Khanwilkar,
Amit Khanwilkar. इकडून तुम्ही?
Chembur, Chembur collector colony.
Okay, Chembur collector कॉलनीचे आहेत. त्यांनी आपली ओळख दाखवली. तर चला, thank you.
आज सनी भाईला भेटून खूप आनंद झाला. असेच व्हिडिओ बनवत राहा सनी भाऊ.
हा, thank you, thank you so much.
भेटतो सनी भाऊ.
हा, नाळा नाकवाचा पोर हो जवला. हा, आता लगीन आहे, बरी गत नाही आहे, आता खपलं, लॉक लागणार आहे लाईफला, काहीच जावाला नको. <laughs> ताई, कसं वाटतंय आज तुला जवला जवला आहे का नाही तुला?
आमचा आज नाही जावला, एकच पाटी आहे.
का एकच वाटे? हा वहिनी, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय? पैसे पडलेले भेटले काय नाही तुमचे?
पैसे भेटले, चिक्कार भेटले.
मित्रांनो, कधी पण खालती मुंडी करून चालते, पैसे बघत बघत चालते, ती सवय आहे पहिल्यापासून. <laughs> तर मित्रांनो, आपलं मावळ विकून झालंय. तर असेच आपल्याला प्रेम करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.